नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सोपी आणि चवदार पनीरची ग्रेव्ही. रोजच्या जेवणात थोडा बदल हवा असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी घरच्या घरी आणि थोडक्याच जिन्नसमध्ये तयार होते. चला मग सुरुवात करूया. पाहूया लागणारे साहित्य. पनीर घेतलं आहे शंभर ग्रॅम, तर ते चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. दोन मध्यम कांदे पातळ चिरून घेतले आहेत. एक मध्यम टोमॅटो पातळ चिरून घेतला आहे. आल्याचे तुकडे घेतले आहेत. लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत चार. हळद, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर आणि एव्हरेस्ट शाही पनीर मसाला आणि काही खडे मसाले. सर्वप्रथम एका पातेल्यात दोन पळी तेल टाकून त्यात पनीरचे तुकडे छान तळून घेऊया. त्यानंतर ग्रेव्ही तयार करून घेऊया. यासाठी पातेल्यात थोडे तेल घालून त्यात कापलेला कांदा टाकूया आणि लालसर परतवून घेऊया. यातच वरून टोमॅटो टाकूया. मऊ होईपर्यंत हे छान परतवून घेऊया. आता यात वरून आलं व लसूण टाकूया. आता गॅस बंद करून याला थोडं थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे मी काजू वापरत आहे. काजू ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर वा-, नक्की वापरा किंवा नाही वापरले तरी काहीच हरकत नाही. आता याची छान पेस्ट तयार करून घेऊया. पेस्ट तयार करताना शक्यतो पाण्याचा वापर करू नका. आता एका कढईमध्ये एक ते दोन पळी तेल टाकून त्यात खडे मसाले टाकून घेऊया. यानंतर यात तयार केलेली पेस्ट टाकून छान दोन ते तीन मिनिटं परतवून घेऊया. पेस्ट परतवून घेतल्यानंतर यात पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा एव्हरेस्ट शाही पनीर मसाला टाकून घेऊया. मसाले ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये वरून पाणी घालून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मी अर्ध्यापेक्षा थोडं जास्त मीठ घालते.
आता यामध्ये पुन्हा थोडं पाणी घालून आता यात घालूया तळलेले पनीरचे तुकडे. आता ही ग्रेव्ही छान शिजू द्यात. फार वेळ शिजवण्याची गरज नाही, एक पाच मिनिटात हे होऊन जाईल. पाणी आटल्यानंतर पाहू शकताय कसं ग्रेव्हीला छान टेक्स्चर आलंय. यावर वरून कोथिंबीर टाकून घेऊया. झालं, तयार आहे पनीरची ग्रेव्ही. ही पनीर ग्रेव्ही खूपच चविष्ट लागते. मऊसर पनीर आणि मसाल्यांनी भरलेली मोकळी ग्रेव्ही फुलका, पराठा किंवा भातासोबत एकदम झक्कास लागते. ही पनीर ग्रेव्ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.